वसमत येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते करण्यात आली. वसमत येथील बुद्धविहार हे अत्यंत सुंदर झाले असून लवकरच एक मोठे धार्मिक स्थळ म्हणून नावारूपास येईल असे त्यांनी सांगितले आहे. पूज्य भदंत पय्याबोधी यांनी देखील अभ्यासपूर्ण प्रवचनात बुद्ध धम्मतत्व मानवी जीवनात आत्मसात करणे काळाची गरज असून प्रत्येक बुद्ध अनुयायांनी त्याचे अनुसरण करावे असे प्रतिपादन केले आहे. बुद्ध मूर्तीची भव्य मिरवणूक शहराच्या मुख्य रस्त्याने काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने धम्म उपासक आणि उपासिका शुभ्र वस्त्र परिधान करून सहभागी झाले होते. ही मूर्ती उपासक यशवंत उबारे यांनी दान दिली, तर ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे, डॉक्टर चंद्रकांत गायकवाड, राजकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाष म्हस्के, गौतम पारखे यांनी देखील कार्यक्रम आणि बुद्ध मूर्ती बांधकामासाठी दान दिले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विजयकुमार एंगडे, एस पी मुळे, केरबा दातार, केशव कुंटवाड, लिंबाजी कांबळे, आकाश दातार, सोनू उबारे, सुरेश दवणे, पी सी कांबळे, भास्कर गवळी, भाऊ मुळे, राजाभाऊ उबारे, सुभाष कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपासिकांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास आमदार राजूभैया नवघरे, डॉक्टर कॅतमवार यांनी देखील उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष म्हस्के यांनी केले, तर आभार यशवंतराव उबारे यांनी मानले.
पण इथं आलेले सगळे भंतीजीच्या उपस्थितीमध्ये आज आपल्या इथं बुद्धाच्या मूर्तीची स्थापना होत आहे. शांतीचा संदेश हा गौतम बुद्धांनी आपल्याकडे दिलेला आहे. बुद्ध म्हणजे बुद्धिमान आणि त्या बुद्धीचा उपयोग तुम्हाला आम्हाला सामान्य माणसाला बहुजनाला करण्यासाठी आज आपण आपल्याला भंतीजीने मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. भंतीजी आज वसमतला झाली, पंधरा दिवसापूर्वी उबाळे साहेब असतील आणि सगळ्यांनी माझ्या जन्मगाव बाबुलगाव येथे सुद्धा मी बुद्ध मूर्तीची स्थापना केलेली आहे. उद्या राजापूर आणि नंतर आमचं नहार या ठिकाणी सुद्धा बुद्ध मूर्तीची स्थापना होणार आहे. फक्त आम्ही त्या मूर्तीची स्थापनाच नाही तर बौद्ध म्हणजे बुद्धिमान हे सुद्धा विचार सगळ्या बहुजनांमध्ये पेरण्याचं काम हे निश्चित करतोय. एवढंच या ठिकाणी बोलतो व थांबतो.
उद्याच्या बुद्ध पौर्णिमेच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि पूर्वसंध्येला उद्या बौद्ध पौर्णिमा आहे आणि त्याच्या आज आदल्या दिवशी पहिल्या दिवशी माननीय आमचे उबारे साहेब यांनी बुद्धविहारमध्ये थायलंडहून एक मूर्ती आणलेली आहे भगवान तथागत भगवान गौतम बुद्धाची. त्यामुळं मी उबारे साहेबांच्या सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो आणि अभिनंदन करतो की एक मोठं कार्य, सामाजिक कार्य तुम्ही आपण केलेलं आहे.
या जगाला जसं आता भंतेजींनी सांगितलेलं आहे की भगवान गौतम बुद्धाची किती विचाराची गरज आहे. आज आपल्याकडे कुठे कुठे युद्ध चालू आहे, पण आपल्याला गौतम बुद्धांची गरज आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा शांतीच्या मार्गाने चला. बघा, आपण शांती हरून बसलेलो आहे. आपण काय करायलो आहे? गौतम बुद्ध भगवान गौतम बुद्धांनी शांतीसाठी आपला राजमहल सोडला होता आणि आपण राजमहल मिळवण्यासाठी आपण आपली शांती गमावून बसत आहोत.
आज वसमत शहरामध्ये, Hingoli जिल्ह्यातील या वसमत शहरामधील बुद्धविहारामध्ये आयलंड येथील तथागत भगवान बुद्धाची गोल्डन कलरमधील सुंदर अशी ध्यान मुद्रा यशवंतराव उबारे साहेबांनी बुद्धविहाराला दान दिलेली आहे. आणि आज महाधम्म रॅली म्हणजे बुधवाड्यापासून, त्यांच्या घरापासून तर बुद्धविहारापर्यंत या ठिकाणावर बुद्धविहारामध्ये येऊन संपन्न झालेली आहे. तथागत भगवान बुद्धाच्या पवित्र मूर्तीची प्रतिष्ठापना आदरणीय गुरु पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महास्थवीर यांच्या हस्ते बुद्ध वचनाने संपन्न झालेले भिक्खू संघाच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणावर आंबेडकरी चळवळीतील धाडसी युवा नेते राजकुमार येंगडे आहेत, आमचे ज्येष्ठ नेते इथं डॉक्टर क्यातमवार साहेब इथं आहेत, विजयकुमार येंगडेही होते, या ठिकाणावर प्राध्यापक मस्के सर होते, ॲडव्होकेट तेरगोटे साहेब होते, श्रीरंग थोरात होते आणि विशेष म्हणजे खांडेगावची उपासक मंडळी ज्यांनी दोन एकर जागा काल परवाच दानही केलेली आहे, ती सर्व मंडळी या ठिकाणावर उपस्थित होती. हजारो उपासक उपासिका आजच्या बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी आवर्जून या ठिकाणावर उपस्थित राहिली. धम्मदेशनेचा कार्यक्रम सुद्धा झालेला आहे. भगवान बुद्धाने जगाला शांततेचा, मानवतेचा संदेश दिलेला आहे.
सर्व बौद्ध बांधवांना विनंती करण्यात येते की तुम्ही महार म्हणजे शूरवीर आहेत, शूरवीरासारखं जगायचा विचार करा आणि दारू पिऊ नका, गुन्हा करू नका, घाणकामं करू नका आणि चूक वागू नका. चांगलं वागून मी बुद्धाचा आहे म्हणा. अगर तुम्ही चांगले वागत नसाल तर तुम्ही बुद्ध धर्म सोडून द्या. तुम्ही म्हणता की मग आम्ही कोणती जात घ्यावं, तर कावळा जात घ्या आणि त्याच्यावर तुम्ही जगा.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.